हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की फ्रीजसाठी मी भाज फ्री फ्रीजमध्ये भाज्या ठेवण्यासाठी मी कोणते डबे वापरते. तर हे पाहू शकता तुम्ही, हे जे डबे आहेत तो एअर पॅक आहे, म्हणजे हवा वगैरे जात नाही आतमध्ये. हा भाज्या आठ दहा दिवस पंधरा दिवस फ्रीजमध्ये आरामशीर राहतात, एकही भाजी खराब होत नाही आणि याच्यामध्ये पाणीसुद्धा जात नाही. तर पाणी जरी की खाली म्हणजे घाम जरी आला जरी आपल्या भाज्यांना, पिशव्यांमध्ये कशी भाजी लगेच खराब होते कॅरीबॅगमध्ये, त्याच्यामुळे आपल्या भाज्या दोन दिवसात म्हटलं तरी खराब होतात. तर पावसाळ्यात उन्हाळ्यात ह्याच्या ह्या डब्यांमध्ये भाजी कशीच खराब होत नाही, कारण का मी यूज करते म्हणून. तर पाहू शकता टोमॅटो वगैरे असे ठेवायचे. अर्धा किलो भाजी एका टिफिन डब्यामध्ये आरामशीर बसते. टोमॅटो असू द्या, फक्त मोठ्या ज्या वस्तू आहेत ते त्याच्यामध्ये बसत नाही, म्हणजे उदाहरणार्थ की फ्लावर, कोबी वगैरे अशा ह्या गोष्टी बसत नाही. पण मात्र मिरची, कोथिंबीर, आलं वगैरे, लिंबू, कढी, तो अजून परत तुमच्या काय ज्या असेल गाजर, काकडी, बीट वगैरे, टोमॅटो, हे ज्या काही वस्तू असेल तुमच्या ज्या भाज्या, भेंडी वगैरे, गवारी, ज्या काही छोट्या बाया भाज्या असतील, शेवग्याच्या शेंग, असे आरामशीर बसून जातात त्याच्यामध्ये. आणि आठ ते दहा दिवस मिनिमम ह्या भाज्या याच्यामध्ये राहतात. तर ह्या शिमला वगैरे खूप छान अशी म्हणजे भाज्या एकदम फ्रेश आणि छान राहतात. अशा उघड्या जर आपण पिशवीमध्ये ठेवल्या तर भाज्या खराब पण होतात आणि ज भाजी बनवली तर त्याची टेस्ट जाते. पण तुम्ही हे डबे नक्की वापरून पहा. हे डबे जे आहेत ते मी ऑनलाईन मागवलेले आहे. पाच डबे टू फोर्टी नाईनचे आहेत, म्हणजे त्याची प्राईज होती. तर ते मला डिस्काउंटमध्ये तेव्हा हे चालू होतं, त्याच्यामुळे मला तर टू काहीतरी मला दोनशे वीसला हे डबे पडलेले आहे. पाच डबे आहेत. तर मला पाच डबे पुरेसे आहे, कारण का माझा फ्रीज छोटा आहे त्याच्यामुळे. तर असंही आहे. तर तुम्हाला तुम्ही पण नक्की वापरून पहा. तुमच्या भाज्या ज्या वगैरे आहेत त्या कधीच खराब होणार नाही आणि तुम्ही असे म्हणजे कोणतेही म्हणजे व तुम्ही त्याच्यामध्ये आरामशीर ठेवू शकता. मला तर खूप आवडले. मी पर्सनली मी स्वतः यूज करते म्हणून मी म्हटलं की तुमच्याशी शेअर करावं की भाजी मी पण पहिल्यांदा असं कॅरीबॅगमध्येच ठेवायची, पण भाज्या माझ्या कधी कधी लक्ष नाही दिलं तर असं सडून जायच्या किंवा खराब व्हायचं, मग फ्रीजमध्ये पण वास वगैरे यायचा. तर ह्या डब्यामध्ये तुम्हाला वास वगैरे कधी कसलाही घाण येणार नाही, भाजीसुद्धा सडणार नाही. आता मी गावाला गेले होते तर पंधरा दिवस त्या डब्यांमध्ये भाजी माझी तशीच होती, बिलकुलही खराब झाली नाही. तेच तुम्ही जर कॅरीबॅगमध्ये ठेवली असते तर भाजी सडून वगैरे त्याचं पाणी झालं असतं. म्हणून मी डबे म्हणजे चूज केले आणि मला ते आवडले पण पर्सनली. पहिल्यांदा मी वापरून पाहिल्यानंतरला मग तुम्हाला तर पाहू शकता इथे भेंडी वगैरे ठेवलेली आहे मी याच्यामध्ये. अर्धा किलो भेंडी आरामशीर याच्यामध्ये बसून जाते. तर पाहू शकता. आणि हवा वगैरे जात नाही. त्याच्याखाली जे आहे त्याच्या आतमध्ये छोटंसं व्हाईट कलरचा हे पण असतं, त्याच्यामुळं खाली पाणी जमा झालं तरी भाजीपर्यंत पा पाणी पोचत नाही. तर कोबी वगैरे जो आहे तो मी असा ठेवते.
पिशवीत पण ठेवत नाही, कारण का कोबी पिशवीत ठेवल्याने तो सडतो, त्याच्यामुळे ठेवत नाही. आणि बाकीचे जे दुसरे आहेत जे डेली यूजला जातात, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरचीचे डब्बे हे आहेत. तर हे अशा पद्धतीने मी याच्यामध्ये ठेवते. तर चला पाहूया आपण कसं ठेवलं.
इथं जो आहे हा जो आहे हा मी मसाला ठेवते फक्त एक, म्हणजे पंधरा वीस दिवसाचा जो मसाला बनवून ठेवते भाजीचा तो आहे. तर तुम्ही फ्रीज पाहू शकता किती चमकला आहे आपला, कच्चा काकला. तर इथं पाहू शकता ह्याच्यात पण जास्त काही नाही आहे. तर ह्याच्यामध्ये माझे खजूर वगैरे असतात, तर ह्या ह्याच्यातल्या खजूर ओतून ठेवले, थोडेसे बाकी ते इथं ठेवलेत. तर ह्या डब्यामध्ये खजूर असतात. तर ह्याच्यामध्ये मी दही ठेवलेलं आहे. ह्या साईडला जे आहे ह्याच्यात दोन्ही चॉकलेट आहे, हे वेगळे चॉकलेट आहे आणि हे डेअरी मिल्क चॉकलेट आहे. तर आम्हाला कसं जेवल्यावरती एकतरी चॉकलेट लागतं खायला, तर ते ठेवले आहे त्याच्यासाठी. आणि घरात कोणी जरी लहान मुलं आले तरी मी त्यांना देते. तर याच्यात कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि मिरचीचा डब्बा आहे. तर इथं माझं कसं दूध वगैरे राहतो, एक्स्ट्रा भाजी वगैरे थोडीशी राहिली तर दूध आणि भाजीच राहते, बाकी काहीच इथं ठेवत नाही मी. आणि इथं जे आहे तुम्ही पाहिलं असेल ह्या ज्या भाज्यांचा ट्रे हे आहे डब्बे, हे इथं बसतात. इथे सहा डब्बे मिनिमम व्यवस्थित बसतात. आता माझ्या मी पाचच मागवलं होतं, त्याच्यामुळे पाचच आहे. आणि हे एक्स्ट्राचं ज्या भाज्या आहेत आता तुम्हाला दाखवलं मी ते, ह्या तर मिरच्या आहेत त्याच्यात. आणि ह्याच्यामध्ये आता ह्याच्यात त्या मिरच्या संपल्या ना तर ह्या मिरच्या मी त्याच्यामध्ये टाकून ठेवणार आहे. साफ वगैरे छान करून ठेवलेल्या आहेत. आणि इथंच्या पाठीमागं आहे तर तो कोबी आहे आणि हा टोमॅटोचा डब्बा हा, ह्याच्यात हे वापरायचे टोमॅटो आहे. हा फुल डब्बा भरला अर्धा किलोचा हे इकडे ठेवलेला आहे. आता जे आपल्या डेली यूजला लागतात तर ते मी इकडे समोर ठेवते. आणि हे जो आहे याच्यावरचं आहे ना माझ्याकडून जे झाकण आहे ते फुटलेलं आहे, तर त्याच्यावरती मी असं कपडे टाकते, कारण की ह्याच्यात मी काही भाज्या वगैरे ठेवत नाही ह्याच्यात. तर ह्याच्यात फक्त माझे कसं जर एक्स्ट्राचं म्हणजे असं असेल ना मटकी वगैरे मूग वगैरे किंवा काय, तर बाहेर कीड वगैरे लागते कधी, तर ह्याच्यात ठेवलं तर कीड वगैरे लागत नाही. रवा वगैरे मी एक्स्ट्रा जर जास्त असेल तर मी ह्याच्यामध्येच ठेवते ते, जेणेकरून खराब पण होत नाही, कीड पण लागत नाही. तर पाहू शकता तुम्ही असा माझा सु सुटसुटीत असा फ्रीज आहे, म्हणजे जास्त काही माझ्या फ्रीजमध्ये मी ठेवत नाही. आणि इथं जे आहे तुम्ही म्हणसाल तर ह्याच्यामध्ये सगळं माझे चटण्या आहेत. तर इथं माझे सगळ्या चटण्या ठेवते मी, डबे छोटे छोटे. हा जो आहे याच्यामध्ये जे लसूण आल्याची पेस्ट म्हणजे लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे, याच्यात आहे लसणाची चटणी आणि याच्यात आहे सॉस, म्हणजे हा जो चटणी आहे याची गुळाची ची चटणी आहे आणि पाठीमागं आहे शेंगदाण्याची चटणी. तर इथं बटर वगैरे चीज वगैरे मी याच्यातच ठेवते. आणि ह्याच्यात हे दोनच बटर राहिलेले आहेत, आता गावाला याच्या आधी मी संपवले होते. तर असं आहे माझं. आणि ह्याच्यामध्ये एकच डब्बा मसाल्याचा आहे. तर पाहू शकता तुम्ही असा माझा सुटसुटीत असा फ्रीज आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझ्या फ्रीजचं क्लिनिंग किंवा ठेवण्याची पद्धत नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye. व्हिडिओला जर कोणी नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.